क्रांतिसिंह नाना पाटील नगर परिसर ज्येष्ठ नागरिक सेवा संस्थेच्या वतीनं वृक्षारोपण करण्यात आलं. ज्येष्ठांनी क्रांतिसिंह नाना पाटील नगर भाजी मंडई ते शामराव कुंभार नगर रस्त्याच्या कडेला कडुलिंब आणि करंजी रोपांचं वृक्षारोपण केलं. लावलेली रोपं वाढवण्याची प्रतिज्ञा ज्येष्ठ नागरिकांनी केली. Kolhapur आतील क्रांतिसिंह नाना पाटील नगर परिसर ज्येष्ठ नागरिक सेवा संस्थेच्या वतीनं वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. सध्याच्या वाढत्या तापमानाच्या पार्श्वभूमीवर वृक्षारोपण करणं गरजेचं आहे. ही बाब लक्षात घेऊन संस्थेच्या वतीनं क्रांतिसिंह नाना पाटील नगरमधील भाजी मंडई ते शामराव कुंभार नगर रस्त्याच्या कडेला कडुलिंब आणि करंजी रोपांचं वृक्षारोपण केलं. लावलेली रोपं वाढवण्याची जबाबदारी ज्येष्ठ नागरिकांनी घेतली. ज्येष्ठ नागरिकांनी राबवलेल्या उपक्रमाचं अनुकरण करत संस्था, संघटना आणि तरुण मंडळांनीही जास्तीत जास्त वृक्षारोपण करावं असं आवाहन ज्येष्ठ नागरिक सेवा संस्थेचे अध्यक्ष निवास नलवडे, उपाध्यक्ष गजानन विभूते, सदाशिव पुंड, चंद्रकांत बागडी, प्रकाश आमते, एकनाथ पोवार, रामचंद्र गायकवाड, बाळासाहेब रावळ, रामचंद्र खोंद्रे, गणपतराव घाटगे, रमेश गुरव, भरत पाटील, प्रकाश कांबळे, अरुण देसाई, मोहन गणबावले यांच्यासह ज्येष्ठ नागरिकांनी केलाय.